Hi friends, Ruchkar Khana Khajana चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मी आज आपल्याला दही वडे मी कशी करते ते सांगणार आहे. तर त्यासाठी मी उडदाची डाळ ही 4-5 तास भिजत घातली होती. ही पहा अगदी व्यवस्थित भिजलेली आहे. आता ह्यातलं मी सगळं पाणी काढून घेतलेलं आहे, निथळून घेतलेलं आहे सगळं पाणी. आता मी हे मिक्सरला अगदी थोडंसं पाणी घालून हे मी वाटून घेते आणि मग पुढची प्रोसेस. इथे मी ही उडदाची डाळ मिक्सरमध्ये मस्त अशी वाटून घेतलेली आहे. आता याच्यामध्ये आपल्याला थोडासा हिंग, अगदी थोडासा, त्यानंतर अगदी चिमूटभर खाण्याचा सोडा, जेणेकरून हलके होतील, आणि चवीपुरता आपल्याला इथे आता मीठ घालायचं आहे आणि हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. आणि आता व्यवस्थित असं फेटून घ्यायचं आहे एका डिरेक्शनमध्ये, जेणेकरून याला पिठाला फ्लफीनेस येईल. अगदी हलकं होईपर्यंत त्याला एक 5-6 मिनटं आपल्याला फेटून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने कंटिन्युअसली फेटायचं आहे. आता हे 5-6 मिनटं व्यवस्थित फेटून झालेलं आहे. आता हे पीठ हलकं झालं आहे की नाही हे आपल्याला चेक करायचं आहे. तर त्यासाठी मी ते एका छोट्या बाउलमध्ये पाणी घेतलेलं आहे आणि या पाण्यामध्ये थोडंसं पीठ आपल्याला सोडून बघायचं आहे. हे पहा किती हलकं झालेलं आहे, लगेच पीठ वर आलेलं आहे. त्या अर्थी आपलं व्यवस्थित हे फेटून झालेलं आहे. चला तर आपण आता हे वडे तळायला घेऊया. वडे तळण्यापूर्वी आपल्याला एक पूर्वतयारी करायची आहे. ती म्हणजे एक मोठ्या बाउलमध्ये आपल्याला पाणी घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये थोडासा हिंग आणि थोडंसं आपल्याला याच्यामध्ये मीठ घालायचं आहे. जे आपण वडे तळतो ते याच्यामध्ये आपल्याला पाण्यामध्ये सोडायचे आहेत, त्यासाठी ही पूर्वतयारी. आता इथे मी कढईमध्ये तेल ठेवलेलं आहे, गॅस ऑन झालेला आहे, तेलही ऑलरेडी गरम झालेलं आहे. आता इथे मी माझा हात ना पाण्यामध्ये बुडवून घेते आणि आता हे मी वडे तळायला घेते. तुम्हाला साईज जसा हवा त्याप्रमाणे तुम्ही याच्यामध्ये वडे सोडायचे आहेत, हळूहळू सोडायचे आहेत. अशा पद्धतीने मी थोडेसे मोठे घेतलेले आहेत.
आणि हे मीडियम आचेवर आपल्याला व्यवस्थित तळून घ्यायचे आहेत. खूप जास्त उडीद वड्याचे आपण जसे वडे तळतो ना तसे जास्त लालसर आपल्याला तळून घ्यायचे नाही आहेत. थोडेसे बदामी झाले की बास होतील, पण व्यवस्थित तळून घ्यायचे आहेत. हे पहा, छान असा कलर आलेला आहे. आता आपण हे पलटून घेऊया, जेणेकरून दोन्ही बाजूनी व्यवस्थित तळले जातील वडे. थोडंसं पीठ लागलं या चाळणीला. अशा पद्धतीने हे वडे आपल्याला तळून घ्यायचे आहेत. आता हे व्यवस्थित तळून झालेले आहेत. तर मी हे बाहेर काढून घेते आणि अशा पद्धतीने बाकीचे सगळे पण तळून घेते. आणि हे तळलेले वडे आपल्याला पाण्यामध्ये सोडायचे आहेत, जेणेकरून ते छान असे सॉफ्ट होतील. हे पहा, असे हे आता पाण्यामध्ये सोडायचे आहेत आणि हे असे आलटून पलटून घ्यायचे आहेत, जेणेकरून सगळ्या बाजूनी व्यवस्थित आतमध्ये पाणी मुरेल आणि व्यवस्थित वडे सॉफ्ट होतील. आता हे वडे खालीवर करून घ्यायचे आहेत आणि हे असे एक 15-20 मिनिटासाठी पाण्यामध्ये हे वडे ठेवायचे आहेत. हे पहा, किती हलके झालेले आहेत, ते वरच तरंगत आहेत. अशा पद्धतीने हे मी सर्व करून घेते. आता वडे पाण्यात भिजेपर्यंत आपल्याला दह्याची तयारी करायची आहे. इथं मी घरी लावलेलं दुधाचं दही आहे, तुम्ही बाहेरचं पण घेऊ शकता, फक्त एवढंच की ते ताजं असावं, आंबट नसावं. तर मी इथे दही घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये आता विस्कर सोडते आणि याच्यामध्ये मी आता 2 चमचे साखर घालते. तुम्हाला गोडाचं प्रमाण कमी जास्त कसं हवं असेल त्याप्रमाणे तुम्ही साखरेचं प्रमाण कमी जास्त करू शकताय. त्यानंतर याच्यातमध्ये आपल्याला आता चवीपुरतं मीठ ॲड करायचं आहे आणि हे व्यवस्थित आपल्याला दही फेटून घ्यायचं आहे. जास्त घट्टही असलं नाही पाहिजे. आपल्याला लस्सीची जशी कन्सिस्टन्सी असती ना त्याप्रमाणे आपल्याला हे दही आता फेटून घ्यायचं आहे. पूर्ण साखर आणि मीठ याच्यामध्ये विरघळलं गेलं पाहिजे. आता दही फेटून झालेलं आहे. याची पहा कन्सिस्टन्सी अशी लस्सीप्रमाणे थिक असली पाहिजे. आता आपण पुढची प्रोसेस पाहूया. आता हे वडे जे आहेत ते पाण्यातून आपल्याला काढायचे आहेत. हलक्या हाताने असे प्रेस करून घ्यायचे आहेत आणि हे असे बाजूला एका प्लेटमध्ये मी ठेवते. अशा पद्धतीने हे मी सगळे आता वडे हे असे प्रेस करून हे काढून घेते. आता हे अशा पद्धतीने मी हे पाण्यातून प्रेस करून बाहेर काढलेलं आहे. त्यातलं पाणी मी निथळून घेतलेलं आहे. निथळून मीन्स दाबून थोडंसं काढून घेतलेलं आहे. आता सर्व करते. तर प्रत्येक रेस्टॉरंटची सर्व करण्याची पद्धत वेगळी आहे. मी कशी करते ते पहा.
आता मी प्लेटमध्ये हे वडे ठेवून घेतलेले आहेत. याच्यामध्ये आपल्याला भरपूर असं दही घालायचं आहे. व्यवस्थित ते बुडले गेले पाहिजेत. अशा पद्धतीनं मी हे पूर्ण भरभरून दही घातलेलं आहे.
आता हे व्यवस्थित दही घातलेलं आहे. याच्यावर मी आता चिंचगुळाची चटणी घालते. कोणी घालतं कोणी नाही. नॉर्थ साईडमध्ये जास्त घातलं जातं, साऊथकडे नाही घालत. त्यानंतर याच्यावर मी थोडीशी काळी मिरी पावडर घालते, अगदी थोडंसं तिखटपणा थोडासा येण्यासाठी. आणि इथे लाल मिरची पावडर थोडीशी भुरभुरायची आहे. त्यानंतर भाजून बारीक केलेली जिऱ्याची पावडर, खूप छान स्वाद येतो जिऱ्याच्या पावडरनी. अशा पद्धतीने हे दहीवडे तयार आहेत. अगदी टेम्पटिंग, बघितलं की तोंडाला पाणी सुटण्यासारखी ही रेसिपी आहे. आणि माझी ही रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, बेल आयकॉन जरूर प्रेस करा. Thank you.